बसा, तुम्ही बसल्याशिवाय बोलायचं नाही. मोठ्या निकराची लढाई आपण लढत आलो आहोत. अंतिम टप्प्याकडे आपल्या नस्तीची सुरुवात आहे आणि आज कुठल्याही परिस्थितीत आपले लाडके दादा लाडक्या बहिणींच्या या फाईलवर सही करतील अशी अपेक्षा पण आहे आणि दादांची लाडकी बहीण आपल्याला भेटायला पण येत आहे. त्याच्यामुळं दोनच्या नंतर अनेक गोष्टी घडणार आहेत. आपल्याला अतिशय संयमाने जिंकायचं आहे. जिथं संयमाचा बाण तुटतो तिथं विनाश होतो, एवढं लक्षात ठेवा. आपण एकही गुन्हा न दाखल करून घेता साठ टक्क्यापर्यंत पोहोचलो की नाही? चार ऑक्टोबर सोडला, चार ऑक्टोबरला ठराविक आम्ही लोक हर्सुल जेल भोगली, परंतु ही प्रक्रिया त्यावेळेस घडली, इतिहास झाला. त्याच्यानंतरचे टप्पे आपण एकही गुन्हा दाखल न करून घेता घेतलेला, बरोबर आहे? तसाच आता घ्यायचा आहे, कारण गुन्हे आपल्याला परवडत नाही, कारण तारखा करू करू काय बेजारी होती हे आम्हाला माहिती आहे. आता बोलू सगळं सविस्तर, ऐकणार असाल तर बोलतो. भारत माता की. मागे बसले हातवर केला, भारतातले नाही का? कांदा आणायचंय पाकिस्तान. भारत माता की. महिलांच्या हा- हा- हातावरच नाही. तुम्हाला सही विना विना सहीची माही नाही मिळणार पैसे, हातच वर करावं लागणार. भारत माता की, भारत माता की. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. या पवित्र विचार मंचावरून आपल्याला संबोधित करताना आज खरंच आनंद होतो की आज या आनंदाच्या दिवसानं आपल्या असलेल्या अनेक दिवसाच्या खोळंबलेल्या प्रवासाला एका सहीनं कुठेतरी सुरुवात पुन्हा पुढची होणार आहे. आणि राहिलेले फक्त आपल्याकडे उर्वरित फक्त तीन मंत्रिमंडळाच्या बैठका आहेत, एक आज, एक मंगळवारी आणि एक सात तारीख. त्याच्यामुळं आजच विषय व्हायला पाहिजे, पण सही बाकी आहे. सही करून घ्यायची जबाबदारी कुणाची? कुणाची? अरे कुणाची? हातवर करून सांगा कुणाची? त्याच्यामुळे ताकद आता दोनच्या नंतर शासनाला दिसेल. आणखी लोक आपली येत आहेत. इथल्या शाळा बाराच्या नंतर सुटतात, त्या हळूहळू इथं येत आहेत. पाच वाजेपर्यंत द्या. एक सही झाली म्हणून आम्हाला आनंदित करा, पुढचा प्रवास आमचा सुकर होईल. एका सहीसाठी जर राज्यातल्या सहासष्ट हजार लोकांचं जीवन तुम्ही व्यतीत करत असाल तर तुम्हाला ही शून्य शिक्षक मंडळी कदापि माफ करणार नाही. कारण मतदान केंद्रावर कोण असतो? पीआरओ आपण, दोन नंबर आपण, तीन नंबर आपण आणि चार नंबरला आमच्या महिला भगिनी सह्या लावायला असतात.
त्यांची बी सही झाल्याशिवाय तुम्हाला मतदान होणार. त्याच्यामुळे सहासष्ट हजार लोकांचं मतदान प्लस त्यांचे गुणिले दहा ही संख्या आता मात्र त्यांनी डोक्यात घेतलेली आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे आंदोलन पाच पन्नास लोकांचं आपण समजत होतो, पस्तीस दिवसापर्यंत त्यांच्यापर्यंत काय मेसेज होता? पाच पन्नास येतात, टाळके बसतात, जातात, असं आहे का? असं असेल तर मग आम्ही त्यापर्यंत पस्तीस दिवस फक्त जागा केलं लोकांना की बाबा हो हे होणार नाहीये, व्हायचं असेल तर मैदानात यावं लागणार आहे. ही आपलीच मंडळी उभं राहिली सगळी. विनंती आहे, बसून घ्या. आणि आता तुम्हाला सांगतो महत्वाचा विषय असा, सहा सप्टेंबर रोजी अर्थ विभागास प्राप्त झालेल्या, जरा शांत बसता का? बसा, आवाज येत नाही.
सर्वजण शांत राहा. तुमची जेवढी शांतता मिळेल तेवढं तुम्हाला.
नसतीला अनेक अधिकाऱ्यांनी त्रास देण्याचा, छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, परंतु याच आंदोलनाने, आझाद मैदानच्या या तुमच्या हुंकाराने त्या विभागाला जागा करून सोडलं की यांच्यावर जर आपण चुकीचं काही करायला गेलो तर निश्चित ही लोक आता खवळलेली आहेत, कारण आपले अनेक बांधव सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत आणि या नस्तीला पुढे छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला नाही. योग्य सुयोग्य दिशेने या फाईलचा प्रवास अंतिमतः स्वरूपात आहे. माननीय दादा सुद्धा दादा सुद्धा या फाईलला सकारात्मक आहे. असा टोमणा मारला तर तुम्हाला राग यायला काही कारण नाही. दादा खरंच सकारात्मक आहे. दादा म्हणे माझी बदनामी जास्त करता म्हणे. मी म्हणलं दादा बदनामी आम्ही कधी केलेली नाही, करत नाही, कारण तुम्ही सही करता. मग सही करणाऱ्या माणसाची बदनामी करायची का आपल्याला? दादा सही करणार आहे का नाही आज? दादा खूप खुश आहे आपण जास्त मैदानात संख्येने आल्यामुळं. दादा एवढे खुश झालेत की गाडीत दादा हसायला लागले की आज खूप माझे भक्त मैदानात आलेत आणि मला विनंती करायला लागलेत की सही कर दादा. आणि म्हणून या मैदानाला संबोधित करणारे अत्यंत महत्वाचे जबाबदार महत्वाची मंडळी आपल्यामध्ये पाठिंब्यार्थ येत आहे. तोपर्यंत आपल्यालाही संयमाने वाटचाल पुढे पुढे करायची आहे. एक सही इतिहास कुठल्याही परिस्थितीत होणार आहे आणि ती होणार आहे फक्त तुमच्या या उपस्थितीमुळे होणार आहे. गेल्या दहा दिवसात कधी ती सहीला कधी हात लावायचा विचार कधी आला नाही, पण आज कुठल्याही परिस्थितीत गेलो की सही करतो, ही फक्त ही आझाद मैदानाची धमक आहे, एवढं तुम्ही लक्षात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून संयम राखा, कोणी इतरत्र पळण्याचा प्रयत्न करू नका. हे बघा, कुणी येईल कपडे काढेल. हे बघा, आम्ही अर्ध लग्न केलं, पूर्ण लग्न बी झालो, सगळं बी झालो, तरी शासनाने अठरा वर्ष घेतले की नाही? मग आपल्याला किती दिवस काढायचे आहेत मोजून? आठ तारखेला विषय. त्याच्यापूर्वी तीन मंत्रिमंडळाच्या बैठकी आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे असं संभ्रम आहे. आज नाही झाली तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणता आनंदाची गोष्ट, कारण काय झालं माहितीये का बांधवांनो, आम्ही गेल्या पस्तीस दिवसापासून काय सांगतो, राहिल्या सोळा मंत्रिमंडळाच्या बैठका बाकी आहेत, आपण मैदानाला या, निर्णय घेऊ. सोळा पैकी किती गेल्यात आता? चौदा गेल्यात, आणखी दोन तीन राहिल्यात. एका दिवसाला दोन होतील एका दिवस. आणि म्हणून यामध्ये काय आहे बघा, आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय आणखी सूचीमध्ये आलेला नाही, कारण पाच वाजता जर सही झाली तर तो ऐन वेळेला येईल. ऐन वेळेला आलेल्या विषयाला मूर्त स्वरूपात पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि शासन निर्णय, ही प्रक्रिया आहे. या प्रक्रियेतून जर जायचं असेल तर आपल्याला संयम राखावा लागेल ती येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत. अनेक बांधव ट्रॅव्हल्स करून आलात. मी त्यावेळी आवाहन केलं होतं की कुणी गाड्या घोड्या ट्रॅव्हल्स घेऊन येऊ नका. पावसाच्या.